केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला. एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला. एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला. गंपूला तो डोळाच वाटला. गंपूला तो डोळाच वाटला. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे आणि मोठे. एक फुगा आहा एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा ताईच्या वेणीवर बसला. एक फुगा ताईच्या वेणीवर बसला. गंपूला तो मोतीच वाटला. गंपूला तो मोतीच वाटला. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे.
एक फुगा आजीच्या हातावर बसला. गंपूला तो लाडूच वाटला. गंपूला तो लाडूच वाटला. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला. एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला. गंपूला तो डोळाच वाटला. गंपूला तो डोळाच वाटला. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे आणि मोठे राहिले मागे. Clap go. 1 2 3.